मी डॉक्टर प्रकाश बाबलीचे या एकविसाव्या येळ्ळूर ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचा स्वागत अध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, मी पेशाने डॉक्टर. रुग्णांची सेवा करणे हे माझे आद्य कर्तव्य. पण आज इथे उभा असताना मला एक गोष्टीची जाणीव होते आणि ती म्हणजे शारीरिक आरोग्यासाठी जशी औषधोपचारांची गरज असते, अगदी तसंच समाजाच्या वैचारिक आरोग्यासाठी ही संमेलनांची गरज असते. आणि या अनुषंगाने गेल्या सलग वीस वर्षापासून आपल्या गावात हा ग्रामीण साहित्य संमेलनाचा उपक्रम सुरू आहे. हा उपक्रम यशस्वी करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानतो. आज आपल्या या येळ्ळूरच्या पावनभूमीत मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले व्यक्तिमत्व म्हणजे माननीय प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार सर. त्यांच्या व्यक्तिमत्वातील काही महत्त्वाच्या गोष्टी मला आवर्जून सांगाव्याशा वाटतात. रयत शिक्षण संस्थेत तब्बल अडतीस वर्षे काम करत त्यांनी वरिष्ठ प्राध्यापक ते प्राचार्य असा प्रवास केला. हा केवळ नोकरीचा प्रवास नव्हता, तर ग्रामीण विद्यार्थ्यांना घडवण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न होता. सरांनी महाविद्यालय खेडोपाडी जोडण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी मिळावी आणि शहर गाव यातील दरी कमी व्हावी यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. हजारो विद्यार्थ्यांना त्यांनी शिक्षणाबरोबरच चांगले संस्कार, आत्मविश्वास आणि समाजाबद्दलची जाणीव दिली. भारतीय संविधानाचा सखोल अभ्यास आणि प्रखर विचारसरणी यामुळे ते ओळखले जातात. सर, मी आपले हार्दिक स्वागत करतो. साहित्य संमेलनाच्या या व्यासपीठावर केवळ शब्दांचे उपासकच नाहीत, तर विज्ञानाच्या माध्यमातून ग्रामीण जीवनात क्रांती घडवणारे महान संशोधकही आपल्यात उपस्थित आहेत. हे आपले भाग्य आहे की आज आपल्याला डॉक्टर शिवानंद शिरकोळे सरासारखे आंतरराष्ट्रीय कीर्ती कीर्तीचे शास्त्रज्ञ उद्घाटन म्हणून लाभले आहेत. डॉक्टर शिवानंद शिरकोळे सरांचा परिचय अत्यंत प्रेरणादायी प्रेरणादायी आहे. उच्च शिक्षणासाठी त्यांनी देशातील प्रतिष्ठित एन I T Rourkela येथून अन्न प्रक्रिया अभियांत्रिकी या विषयात पी एच डी पदवी प्राप्त केली आहे. बीजिंग येथे पार पडलेल्या विसाव्या चायना ड्राईंग या आंतरराष्ट्रीय परिषदेत त्यांना उत्कृष्ट युवा शास्त्रज्ञ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.
फार्म टू फोर्क म्हणजे शेतापासून ते ताटापर्यंत या संकल्पनेद्वारे ते शेतकऱ्यांच्या कष्टांना तंत्रज्ञानाची साथ देऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेला जागतिक स्तरावर पोचवत आहेत. मातीतील ओलावा आणि विज्ञानातील प्रगती यांचा सुंदर मेळ घालणारे हे व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. सर, मी आपल्या मनापासून स्वागत करतो. कोणतीही भाषा विकसित व्हायची असेल तर तिची सुरुवात प्राथमिक शिक्षणापासून झाली पाहिजे. प्राथमिक शिक्षण जर दर्जेदार असेल तर शिक्षणाचा पाया मजबूत होतो. याच अनुषंगाने मी माझा वैयक्तिक अनुभव अत्यंत नम्रपणे आपल्यासमोर मांडू इच्छितो. जसे म्हटल्याप्रमाणे माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण याच गावात मराठी माध्यमातून झाले. या गावात गावातल्या शाळेतून सुरू झालेला माझा शैक्षणिक प्रवास एम डी पदवीपर्यंत येऊन पोहोचला. या प्रवासातून मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली आणि ती म्हणजे शिक्षणाच्या गुणवत्तेला मरा संबंध शिक्षणाच्या गुणवत्तेचा संबंध मराठी आणि इंग्रजी या माध्यमाशी नसून जिद्द, परिश्रम आणि सातत्याशी असतो. सरकारी शाळा, मर्यादित साधने किंवा ग्रामीण पार्श्वभूमी ही अडथळे नसतात, उलट तीच आपल्याला अधिक कष्ट करण्याची प्रेरणा देतात. म्हणूनच आजच्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो, आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगा, मेहनत करा, वेळेचे महत्त्व ओळखा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. आजच्या जागतिकीकरणाच्या युगात बहुभाषिकता ही काळाची गरज आहे. आपणाला मराठीबरोबर इंग्रजीचे सुद्धा ज्ञान असायला हवे. तथापि बहुभाषिक क्षमतेचा विकास हा मातृभाषेच्या भक्कम पायावर उभा राहिल्यास अधिक अधिक संतुलित व परिणामकारक ठरतो असे माझे ठाम मत आहे. आज आपण एका गंभीर विषयाकडे दुर्लक्ष करून दुर्लक्ष करू शकत नाही आणि ती म्हणजे मराठी शाळांमधील विद्यार्थ्यांची घटती पटसंख्या. पालकांना आपल्या मुलांनी उच्च शिक्षण घ्यावे असे वाटते आणि म्हणून अनेक जण इंग्रजी माध्यमाची निवड करतात. ही त्यांची इच्छा स्वाभाविक आहे, परंतु प्रश्न असा आहे की मराठी माध्यम का मागे पडत आहे? याचे उत्तर फार गुंतागुंतीचे आहे, पण थोडक्यात मराठी माध्यम मागे पडण्यामागे केवळ भाषेचा प्रश्न नाही, तो सामाजिक, आर्थिक आणि मानसिकतेशी संबंधित आहे. या संदर्भात केवळ भावनिक प्रतिक्रिया देण्याऐवजी ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. योग्य धोरण आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे मराठी माध्यम पुन्हा सक्षम होऊ शकते, जेणेकरून मराठी माध्यमाच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ होईल आणि विद्यार्थी संख्या वाढेल. आपण मराठी केवळ जपायची नाही तर सक्षम बनवायची आहे. मराठी माध्यम आधुनिक, स्पर्धात्मक आणि आत्मविश्वास निर्माण करणारे बनले पाहिजे. एवढे बोलून पुन्हा एकदा मी सर्व संमेलनातील उपस्थित मान्यवर तसेच रसिक प्रेक्षकांचे स्वागत करतो आणि मान्यवरांचे विचार ऐकण्यासाठी मी ही जागा रिक्त करतो. धन्यवाद.